इयत्ता 6वी मराठी. आज आपण सर्वनामाविषयी माहिती पाहणार आहोत. खाली दिलेल्या वाक्यात अधोरेखित नामांच्या जागेवर योग्य सर्वनामे लिहा व वाचा. इथं काही वाक्य दिलेली आहेत ती पाहू आपण, त्याच्यामध्ये योग्य अशी सर्वनामं त्या ठिकाणी लिहायची आहेत. समीरा गुणी मुलगी आहे. समीरा नेहमी हसतमुख असते. समीराला गोष्टी सांगायला आवडतात. समीराच्या गोष्टी सगळे मन लावून ऐकतात. समीराने खो खो खेळात बक्षीस मिळवले आहे. तर या ठिकाणी जे अधोरेखित केलेले जे शब्द आहेत त्या ठिकाणी आपल्याला योग्य सर्वनामं घालायची आहेत. बघा, समीरा गुणी मुलगी आहे, त्या ठिकाणी समीराच्या जागेवरती आपल्याला ती गुणी मुलगी आहे. पुढचं वाक्य आहे पहा, समीरा नेहमी हसतमुख असते. ती नेहमी हसतमुख असते. समीराला गोष्टी सांगायला आवडतात. समीराला त्या ठिकाणी आपल्याला तिला गोष्टी सांगायला आवडतात. पुढचं वाक्य पहा, समीराच्या गोष्टी सगळे मन लावून ऐकतात. त्या समीराच्या जागेवर आपल्याला ते लिहावं लागेल की तिच्या गोष्टी सगळे मन लावून ऐकतात. समीराने खो खो खेळात बक्षीस मिळवले आहे. या समीराने या ठिकाणी आपल्याला तिने खो खो खेळात बक्षीस मिळवले आहे. आता आपण पाहू सर्वनामाचे मुख्य चार प्रकार. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे संबंधी सर्वनाम, तिसरा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, चौथा आहे दर्शक सर्वनाम. तर यामध्ये आपण एक संवाद आहे तो.
दादा, तू मला बाजारात नेशील का?
तुला बाजारात कशाला जायचे आहे?
मला रंगपेटी आणायची आहे.
आई आणि आत्या बरोबर जा.
त्या लग्नाला जाणार आहेत.
मग ताईला घेऊन जा.
ती मैत्रिणीकडे गेली आहे.
अगं, मी नाही येऊ शकत. आता माझे मित्र येतील. आम्हाला प्रकल्प करायचा आहे. ते येणार आहेत म्हटल्यावर त्यांना सोडून कसा येऊ?
ठीक आहे. बाबा म्हणाले आहेत, दादाला विचार. तो नाही आला तर आपण जाऊ.
तर हा जो वरील संवाद आहे याच्यामध्ये जे अधोरेखित केलेले शब्द दिलेले आहेत त्यावरील संवादामध्ये तू, मला, तुला, त्या, ती, मी, माझे, आम्हाला, ते, त्यांना, तो, आपण ही सर्वनामे आली आहेत. ही सर्व पुरुषवाचक सर्वनामे आहेत. तर आता इथं खालील जी आकृती दिलेली आहे त्या आकृतीत एक नीट प्रकारे निरीक्षण करायचं आहे. पहा, प्रथम पुरुषवाचक सर्वनामे स्वतःविषयी बोलताना काय आपण सर्वनामे वापरली पाहिजे? मी, आम्ही, स्वतः. नंतर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे, ज्याच्याशी आपण बोलतो त्यावेळेस कोणती सर्वनामे आपण वापरली पाहिजे? तू, तुम्ही, आपण. नंतर तिसरा आहे पहा, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे, ज्याच्याविषयी आपण बोलतो त्यावेळेस कोणती सर्वनामं वापरायची आहेत? तो, ती, ते, त्या. तर अशा प्रकारे ही सर्वनामं अशी वापरली जात असतात. तर मराठी भाषेमध्ये वयाने आणि अधिकाराने मोठ्या असलेल्या व्यक्तींशी बोलताना तू ऐवजी तुम्ही किंवा आपण संबोधतात. त्यावेळेस एकच व्यक्ती असूनही बोलताना अनेक वचनी उल्लेख होतो, त्याला आदरार्थी अनेक वचन म्हणतात. मी, तू किंवा तुम्ही यांचा एकत्र उल्लेख करताना आपण या सर्वनामाचा वापर करतात. तर बोलताना दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींचा स्वतःसहित एकत्र उल्लेख करायचा असेल तर आम्ही हे सर्वनाम वापरतात. तर अशा प्रकारे ही जी सर्वनाम आहेत ती कशी वापरायची त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.